सौदी अरेबियामध्ये यावर्षीच्या हज यात्रेदरम्यान आतापर्यंत 1300हून अधिक लोकांचा मृत्यू झाला आहे. त्याचबरोबर या यात्रेतील मृत नागरिकांचा आकडा अजून वाढतच आहे. या वर्षीच्या हज यात्रेत 1300हून अधिक यात्रेकरूंचा मृत्यू होण्यामागे नेमकी कोणती कारणे आहेत, चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. हज यात्रेदरम्यान इतके मृत्यू होण्यामागे उष्णतेची अभूतपूर्व लाट हे सर्वात मोठं कारण आहे. यात्रेसाठी गेलेल्या लोकांना ज्या तीव्रतेच्या उष्णतेचा सामना करावा लागला ती परिस्थिती त्यांच्यासाठी पूर्णपणे अनोळखी होती. अशा वातावरणात ते उन्हात राहिल्यामुळे त्यांना गंभीर समस्यांचा सामना करावा लागला आहे. सौदीमधल्या तीव्र हवामानामुळे खडतर झालेली परिस्थिती प्रशासनाच्या ढिसाळ प्रशासनामुळे अधिकच कठीण बनल्याचा मुद्दाही समोर आला आहे. तिथे राहण्याची योग्य सोय नव्हती, तंबूंमध्ये गर्दी होती, तिथे पुरासा थंडावा म्हणजेच तापमान नियंत्रण आणि स्वच्छतेच्या सोयी नसल्याचं आढळून आले आहे. त्याचबरोबर सौदी अरेबियाने सांगितले आहे की मृत्यू झालेल्या 1300 यात्रेकरूंपैकी 83% अनधिकृत यात्रेकरू होते, म्हणजेच त्यांना कोणताच परवाना सौदी अरेबियाकडून मिळाला नव्हता. अधिकृत यात्रेकरूंना नुसतं कार्ड दिलं जातं, त्यावर पवित्र स्थळांना भेटी देण्यासाठीचा बारकोड असतो. शिवाय या अधिकृत यात्रेकरूंना सिस्टबँड आणि ओळखपत्र दिलं जातं. यातील बहुतांश चालतच मक्का येथे पोहोचतात, त्यामुळे कडक उन्हामुळे त्यांचा मृत्यू झाला. अधिकृत परवाना नसणाऱ्या 1,40,000पेक्षा जास्त यात्रेकरूंवर उपचार करण्यात आले असून यापैकी काही अजूनही हॉस्पिटलमध्ये असल्याचं सौदी अरेबियाच्या आरोग्य मंत्रालयाने सांगितले. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे माहितीविषयक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आमच्या Spreadit YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.